आपल्या लाडक्या बाळाचं शिक्षण कुठे घ्यावं यासाठी शोधताय उत्तम संस्कारक्षम शाळा?
मंचर येथील महात्मा गांधी प्राथमिक विद्यालय. इथे शिक्षणाला आहे संस्कारांची जोड.
अनुभवी व प्रेमळ शिक्षकवृंद, स्मार्ट क्लासरूम, खेळाचे मैदान, संगणक शिक्षण आणि सांस्कृतिक उपक्रमांची रेलचेल.
इथे मिळते शिक्षणाबरोबरच ज्ञान, कला आणि आत्मविश्वास वाढवणारे विविध उपक्रम.
विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळा बसची सोय, शिस्तबद्ध व्यवस्थापन आणि प्रेमळ वातावरण. कर्मवीर अण्णांच्या विचारांवर आणि वहिनींच्या त्यागावर गुणवत्तेचा उच्चांक गाठणारी आमची शाळा, मंचर परिसरातील विश्वसनीय रयत शैक्षणिक संकुल.
आजच करा आपल्या पाल्याचा प्रवेश. नर्सरी ते चौथीपर्यंत प्रवेशासाठी प्रवेश अर्ज भरणे सुरू आहेत. शिक्षण, संस्कार, देशभक्ती आणि पर्यावरण रक्षण जे घडवतं सुंदर आयुष्य. आजच या महात्मा गांधी प्राथमिक विद्यालय मंचरमध्ये प्रवेश घेऊन उज्ज्वल भविष्यासाठी पहिलं पाऊल टाका.